अरे केक घ्यायला विसरलो. त्यांचे जाताना चांगला भेटत.
केक कुठे भेटतो?
जाऊन दे, चला. केक ना, केक मटणाच्या दुकानात भेटत. तर 80 रुपये नुसता शर्ट 2000चा आहे का रे दादा?
नाही, थ्री पीस आहे.
नाही, तीन तीन पीस आहेत का? बरा झाला, तीन पीस आहेत. नाही तर आता किरणी नाट्या घालता.
हा पिझ्झा पण
तुम्ही खायला घ्यायला आल्या का बर्थडेचा केक घ्यायला आल्या?
आम्हाला लागलं.
सोनू हिचं नाव, प्रेमाने आम्ही तिला मुन्नी बोलतो. आता बघूया किती मारतोय. हाफकिंग आहे हाफकिंग. त्याचा प्रेशर दाखवतो तुम्हाला आता. बघा, चहापेक्षा किटली गरम. बॅग करा. So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो मंडळी, आम्ही आता चालवलं आहे. काय हसतं काय?
तुम्हाला काय नाही.
या काकऱ्या बिकऱ्या घेतल्या नाही आणि मस्तपैकी आम्ही काकरीचा दोन तीन झारा लावल्या आणि चालल्या धाबे. आता काकरीचा खर्च माझा वाचतोय ना. आज चालवलं आहे युगांशच्या बड्डेला. मग निघायचा का?
निघा.
काय मग लालू गेर डालू?
गेट आलो.
चलो, एक, दोन, तीन.
अरे.
आपलं कपडं भिजतील.
काय? फोनले. चला, लाईक करा आणि फॉलो करा. तुम्ही पण चॅनलला ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केला, जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही निघतो आता, जातो सीधा केक जेवायला. फोटो काढतो, उभी राहा नीट, चांगली उभी राहा, फोटो काढतो. अच्छा, म्हणजे बस मग आता. ओके मंडळी, तू कशासाठी आले?
युगांशला कपडे घ्यायला, आई कपडे घ्यायला.
<laughs> देवा, युगांशला आता आता आम्ही आल्या पहिले. अरे केक घ्यायला विसरलो. त्यांचे जाताना चांगला भेटत.
केक कुठे भेटतो?
जाऊन दे, चला.
नॉन.
केक ना, केक मटणाच्या दुकानात भेटत.
बघ.
तर चला आता इथं बघतो कपडे बिपडं. आता केक कुठं भेटतं? केकच्याच दुकानात भेटेल ना.
दुकान जिथं असेल तिथं तुझ्या लक्षात नाही आला.
अरे तिथे गेलो असतो ना मस्त पैकी सिनेमॅक्सच्या समोर केक पण घेतला असता आणि त्याच्यावरती ती दीप योगी योगी कलेक्शनमध्ये मस्त कपडे पण भेटले असते. जाऊन दे, इकडे फुकाट गाडी डिझेल खपवायला आल्या.
असं.
खूप मोठा होईल.
जाम मोठा बोलतो, जॅकी चॅन दिस. बरं आहे का यो? बाबा बाबा, 2080 रुपये नुसता शर्ट 2000चा आहे का रे दादा?
नाही, थ्री पीस आहे.
नाही, तीन तीन पीस आहेत का? बरा झाला, तीन पीस आहेत. नाही तर आता किरणी नाट्या घालता. नशीब आला नाही बाबा. यो नको त्याला, सिंगिंग विंगिंग शो बी नाही करायचं. नाही, वरचा भारी दिसतं, खालची पॅन्ट बकवा दिसतं.
लेगिन्स वाटते.
वरचा भारी आहे, खालची बकवास आहे. असो, या काय दाखवतात असून दे. चला, लाईक करा, फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
असं मागच्या बर्थडे.
नको यो, नको यो, नको यो.
तो नवरात्रीसाठी.
जगामगा मला बघा असं वाटतं ना. ओके मंडळी, तर त्याच्या काय बोलतो ना डोक आजीस का त्याची आजीसनी घेतलं ना कपडं, तर आता त्याची मामीच बोलतो मना बी जेवायचं आहे. काय घेतो तू?
मला घ्यायचं होतं दुसरं, पण ते अवेलेबल नाही.
नाही, सगळं अवेलेबल आहे मार्केटमध्ये, फक्त आपल्याकडे टाईम नाही असा बोल. मला बी कामात.
म्हणून मी कुर्ता घेते.
हां, तर बघू आता चांगला कंचा आवरले तुला.
अजूनपर्यंत एक पण.
मी काय बोलता, भाच्यासला एक कुर्ता घेता घेता एक नवऱ्याला पण घेऊन टाक.
तुम्हाला दिवाळी
काय दिवाळी, दिवाळी जाम लांब आहे.
आता पाहिजे तुम्हाला नवरात्रीला.
मग ते कपडे नाही घालायला, कपडे नाही इथं. रोज तेच कपडे घालता, रातचे धावता, सकाळी घालता.
हो, ते पण धुवत नाही.
याच्यातलं येलो दाखव मॅडमला.
देवा, तू तर ब्लॉग मध्ये माझी साप सातबारा इज्जत बिज्जत सगळी काढून टाकतोय.
याच्यातलं येलो ते मस्टर्ड येलो,
कुठे धुतात?
navy blue colour.
धुवा तुला कशासाठी आणले? धवासाठीच आणले कपडे, धुवासाठीच आणले.
वॉशिंग मशीन खराब झाली आपली.
यो पण मस्त दिसतं, पण याच्यापेक्षा मला यो पटला.
हा पण भारी. तुम्हाला कुर्ता पाहिजे
मला नाही पाहिजे कुर्ता.
दुसरा कलर
ये इसमें का ये मस्टर्ड येलो है, मैंगो.
हा वाला आहे. नको तो.
नको, एवढं नाही घालणार. हे कसं जरा कुठं पण जाताना लग्ना बिग्नाला पोरी बिरी बघतील ना त्याच्याजवळ.
आपल्याला लग्न नाही करायला जायचं ते.
एवढेच कलर आहे.
हाँ, ते दोन कलर.
अरे अरे बाबा, पटापट चाला ना. अरे चाला ना पटापट, इथं मला टेन्शन आला, मला टेन्शन आला, पटापट चाला.
येते का सीताफळ?
हा घे घे घे, शेंगा घे, सीताफळ घे, काय घ्यायचा त्या घे. मस्त कपडे बिपडे घेतले आणि बारीक पोरानं कपडे घेतले आणि मला नाही घेतलं. मी पण तर बारीकच हाव.
हो, भारी.
Partiality doing with me. <laughs>
हा पिझ्झा पण भारी. त्यांना चिकन पिझ्झा
तुम्ही खायला घ्यायला आल्या का बर्थडेचा केक घ्यायला आल्या?
आम्हाला लागलं भूक.
हा, आता 2 मिनिटाचा रस्ता राहिलाय, तिकडे जाऊन पहिले बायला सांग, पहिले जेवायला दे, केक नंतर कापू.
हा, व्हेज आहे.
हा, नंतरच कापू आपण केक जेवायला जेवल्यावर.
पहिले केक बघा.
तो झोपला असेल मग त्याला.
काय माहिती, मामीच कंचा घेतो तो घेईल.
रोज फ्लेवर.
तो नको.
Red velvet.
हां हां मॅडम बोला, तुम्हाला काय पाहिजे मॅडम?
आम्हाला केक पाहिजे तुम्हाला.
तो वरचा आहे 500 रुपयाचा, त्याच्या बाजूचा जो चौकोनी आहे तो 450चा.
हो.
मॅडम बोला, दुकान बंद करता मी.
हो, हा कोणता तो? Cadbury chocolate. आणि हा खायचा.
चॉकलेटा कोण घेईल? ए चड्डी कुठे आहे?
ए चॉकलेट घेतली.
नाही, चड्डी कुठे आहे रे? ए काठी पण आण, काठी पण आण, काठी पण लवकर आण, लवकर. आज ना रुई, रुई आज सगळा खाऊ युगांशला आणलाय, तुला काहीच नाही आणला. आज जाम चिकनी दिसते का तू? माझी सोनू आहे ना तू? हा माझी सोनू आहे ना तू? हा सोनू आहे ना? नाही नाही आहे का? मोबाईल दे आमचा. लाईक करा, फॉलो करा, बोल एकदा.
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा पिओ पाटील व्लॉग्सला आणि pranay patil व्लॉग्सला.
एकदा.
8888.
हिचा डायलॉग मार निक्कीचा.
काय डायलॉग?
निक्की.
बाई हा काय प्रकार?
घे, तुमच्यासाठी स्पेशल सोय करता हो. कोणाला खायचं आहे?
खा ना.
तुला घे, खा.
मला नको, आम्ही खाल्ले.
दे इकडं, ते पण दे, ते पण दे ना.
पक्की खा ना पक्की तू.
त्याच्या हातात भेटलं नंतर दे ना तुला दुकानावर जायला.
तो झाला का तुमचा जेवण करून?
हो झालं.
आम्हाला जेवायचं आहे पटापट. तुझं झाला का जेवण करून?
हे खाता.
खीर खाते का? खा पक्की, का उपाशी असेल ना तू? बर्फी देत होतो खाली नाही, नाही बोलतो बाईने मस्त पैकी मटणाच्या नल्या ठेवल्या असतील. खा आता मटणाच्या नल्या. जाऊन दे, मी जेवलो नाही.
पनीरच्या नळ्या भेटल्या.
मी काल जेवलो नाही माहिती आहे का? आज सोमवार आहे, माझं लक्ष नव्हता आणि मला वाटलं मस्तपैकी मटण असेल.
रुईच्या पण प्रत्येक बर्थडेला सोमवार असा, शनिवार सोमवार असा. रुईच्या बर्थडेला मार्गशीर्ष महिना असतो.
कसला मटण ना कसला काय, पनीर चिली ना, मटण नाही रांधला तुम्ही.
बागी.
लालू
यो बाई यो.
दात काय
दाखव तुझ्या हॉटेल का?
आले का बघ, आपण आले बाबा.
त्या पैसे काय
दात कुठं ते?
थांब, ते बघते.
तिकडं बघतच माहिती आहे, पण हे दात कुठं?
जवळ.
मोठ जाते का बघू, थांब ना. ही कर ना, ही कर ना.
आता
तिकडे बघ.
तिकडे तर मी रोजच बघता. लोक पकली म्हणा बघून बघून वैतागली, टीव्या फोडल्या काही जणावी. बोलता काहीतरी नवीन तो भार दाखव. आता काय करू मग? आई ब मयला जा रे, केक काप.
बस. तो विजवाच आहे, यो नाही.
त्याला इकडे बसव. तो तसंच
इकडे बस, या साईडला बसू त्याला.
त्या साईडला
या.
या ना बसा.
काय जळली जाऊ.
भाऊजी बसा ना.
जा बस जा आई, बस जा, केक काप जा.
ये तू.
मी बसलो, माझा ब्लॉग कोण करेल?
कुठे चालली बघ.
ते बघ, यांनी वापस फूक मारली.
अरे पेटू का नको?
याच्या चोप, याला चोप.
बाबू लगेच नाही फुक मारायची.
तुम्हाला चोटायला लागेल.
का तो कापेल ना.
लगेच नाही फुक मारायची.
मगासपासून तर तुला केक कापायचा नव्हता, आता कशाला कापू?
ते पण
थांब जरा, उडून घेतो मग तो पेटू.
गपचूप बसा.
रुई जा, बस जा तिथं केक कापायला.
जा जा, त्याला बोल जा.
हे कातुरी.
जा जा.
थांब, थांब, थांब.
हा जा.
आरती कर जा त्याला.
तुम्ही पडशील.
मम्मी, माझी बारी आहे.
थांब.
अरे हो ना, तुझी बारी.
साईड लावून जरा.
तो पण.
मम्मी, माझी बारी आहे.
तू नको ओढू. एक घे.
माझी बारी आहे.
टिकली लावू नको पक्की मोठी.
नाही, टिकली लावूच नको तू.
मोठी लाव टिकली डायरेक्ट.
बस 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 बस, चल बस.
नको ना.
असते असते असते.
अरे, आधी नको ना.
भारी लावले, भारी.
बस ना.
बस बस.
चावल पण टाका. अरे बाबा, बस ना. अजून होत ना डोक्यावर.
घे बाबू.
बघून ठेवतो ती.
बस बस.
भारी हा, भारी. मज्जा आली का?
आता ठेव ना ते फोन. केक कापायचा आहे ना.
तिथे बस जा ना केक कापाला.
मी फोटो काढीन बघ.
बाबा.
मग मोबाईल घेऊ का मी?
ए गे. कॅडबरी, कॅडबरी.
मग काय आहे?
नकोय.
तोंडात आहे ना त्याच्या. नाही का तू?
केक नाही कापायचा?
या.
हे नको कापायचा नाही केक, घे आपल्या असं.
थांब, थांब.
थांब जरा. धीर काय ना. हो, एवढी घाई झाली.
लवकर जा लवकर, नाही तर केक भेटणार नाही खायला.
थांब रे, थांब बाबू.
आत्याला करू दे ना आतू. कर ना.
कर ना.
आता खात नाही असं.
हा ना, कवांशा भरोसा खात नाही.
आता
झाला ना बड्डे?
तोंडाचं संपलं शेवटी.
चला उठा आता.
आम्ही सगळं खाऊ.
ए, ते गिफ्ट आणलं त्याला दिलेलं.
अरे गिफ्ट कवा द्यायचं उद्या?
तशीच येतं.
बायका कशा वाट बघतो, कवा देतो मी केक उचलून नेता कवा ना बाय.
काय करू, तुम्ही खाणार.
आता दोघी द्या ना तिकडून. फोटो काढायचा, फोटो काढायचा. ठेव बघ आता.
दिसणार पण नाही गिफ्ट काढायचं.
काय खाता रे तुम्ही? काय खाता रे? हा, काय खाता? मला दे केक थोडासा आता. व मग हा अजून टाक खालचा. वा, दे मला भरवतं का? वा, बघा हलका रे तू. पहिले खा, नाही तर मोबाईल ठेव. लॉक कर, डायरेक्ट लॉक.
लाकूड.
पहिले वाढून दे.
हो, आला. Bye bye.
तुला मामीला बाय करायला लय गाई होत.
तोंड बघ कसं. Bye bye. येत नाही तुम्हा? चल ग बाय.
जातो का तू?
जाऊ मी चाललोय
चल बाय. बाईने दिल्या न कोंबऱ्या.
ए, ए.
किती दिल्या न कोंबऱ्या?
दोनच भेटले मोठ्या मुश्किल वाटतं.
दोन. न मागते किती? 8.
वाढवून द्या.
हो, 200 रुपये दे बाईला कोंबऱ्यांचं.
हो.
ए चल बाय, याला ठेव ना, याला कशाला घेत?
100 रुपये.
युगला नको.
तू नाही येत ना? हा मागले बघ किती.
नाही त्याला ठेव. ए जा घरात जा, हात धुजा तू, हात धुजा, हात धुजा.
बघ पोरांना.
हा हा, ए लालू
ए, चला बाय. हो, आण आण, ती पण धरून आण.
गाडी आली का? बरं काम आहे. चला बाय, जा ना, याला ठेव ना, जा ना तू तयारी कर. ए चल गाडीत बस बाय. ए जा तू घरात जा,
जाऊ मी.
पप्पाला जवळ जा.
चल, तू नाही जात ना?
जा चल जा. पाय लागतात ना.
निघायचं का? ए सोनू निघायचं का? मग चला, मग बसा गाडीत.
जाशील.
ओके मंडळी, तर चला आता मस्तपैकी निघल्या दोन कोंबड्या घेऊन. कोंबड्या पण कवऱ्या बारक्या दिल्या का मोठ्या दिल्या बघून थांब. अंडी बिंडी का नाही? परत उरणार नाही ना? बांधलं का? चालेल. तुझ्या नावाने चांगला वारा होते. तुझ्या नावाने चांगला वारा म्हणजे त्यांना वारा नाही भरला पाहिजे, नाही तर त्यांना वारा भरायचा नाही ते पिसा व्हायची उलटी.
माझ्या अंगाने वारं येतं त्यांना वारं भरायचं.
उलटी पिसांची झाल्यावर बरी रे. 800-800 रुपयाला कोंबडी विकते आम्ही ने, बारीक बारीक.
हो, उलट्या पिसांच्या कोंबड्या नसतात ठेवायचं.
आमचं तर आमच्या इथे तसं पण कोंबड्याचा 800 जसाच येतात.
मग जास्ती डबल इकू. चला लाईक करा, फॉलो करा, लव यू. आम्ही जाता आमच्या घरात. ओके मंडळी, तर आम्ही आता जाऊन आलेलो आहे आणि आता चाललेलो आहे कुठेतरी. आग बाय आग बाय तू बिड्डा एकटीच निसतस काय?
हे काय?
सामान असेल तर बाबाच्या दुकानावर.
आता नको बोलेल ना.
आई सोबत निसणार आहे, निसणारच. तर चला लाईक करा, फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आम्ही जातो आता आमच्या घरा. म्हणजे व्हिडिओ बनवायला चालले, बघू कुठं चांगली जागा भेटते तिकडे. ओके मंडळी, तर चला आता मस्तपैकी जाऊन आलेलो आहे आणि आता वर्कआउट करायला आलेलो आहे. इथं वर्कआउट करायला आता काही खाला तर नाही ना, आता खायला घेतले. नमस्ते. या काय आहे? जेली. जेली आला डोक्यात तुझ्या केसात टाकले हाकी खरली तरी तुला माहिती नाही या काय आहे. तो मस्तपैकी आता खरवस खायला घेतले आम्ही आणि बघूया आता इकडे मस्त मस्त माल मटेरियल भेटते. इकडे डिकाचं लारू, इकडे काय त्या कधीचा भरले ना कधीचा नाही. चीक ताजा आहे म्हणून खाऊन घेतो मी. आणि इकडे दूध, दूध पिते तू?
बदाम मिल्क.
बदाम नाही रे, कढाई दूध, कढाई दूध बोलते इसको.
कढाई दूध है, कढाई दूध. हाँ, मार्केट में नया है.
पियाचा आहे तुला? पियाचा आहे नाही मार्केटमध्ये नाही नाही, जुनाच आहे तो.
नहीं,
पियाचा आहे का बोल?
आपल्या इथं तर नवीन आले.
नाही नाही, जुनाच आहे. मी पियाचो तिकडे. तुला पियाचा आहे का बोल? जाऊन दे, चला मस्तपैकी खाऊन घेऊ, कॉफी पिऊन जाऊ, वर्कआउट करू ना, फुल बॉडी बनवू.
मी दूध नाही पित.
मूत पिते का मग? दूध नाही पित तर काय पितं? मूत पितं?
कॉफी लागतं आपल्याला, कॉफी.
5 तासात
जाऊ.
मसाल्यांची फेमस सोनू, हिचं नाव प्रेमाने आम्ही तिला मुन्नी बोलतो. आता बघूया किती मारतोय. हाफकिंग आहे हाफकिंग, हागरा एकदम हागरा, लगेच हाकतो. महाराष्ट्रात तर माहिती नाही. आणि थोबाडाचा प्रेशर दाखवतो तुम्हाला आता बघा. चहापेक्षा किटली गरम पॅक करा. ओके मंडळी, तर चला आता आलेलो आहे मस्तपैकी 2 अंड्यांचा हाफ फ्राय बनवायला घेतलेला आहे. इकडे एक चपातीने एक भाकरी खायला घेतलेली. ओके मंडळी, तर जस्ट हॉटेलवरनं आलेलो आहे आणि वाजलेलं 2:30 वाजल्यान, 2:30 वाजल्यान. तर चला मस्तपैकी हाफ फ्राय केलेले आहे आणि एक भाकर आणि एक चपाती खाऊन खाऊन जेव मस्तपैकी. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. फिर मिलेंगे ब्रेक के बाद. आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला, जाऊन चॅनलला प्लीज गायज सबस्क्राईब करा. आणि आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा अँड कमेंट करा. Love you guys, bye.